तर एक एक करून आपल्याला पूर्ण तळून घ्यायचे आहे. तर एका वेळी मी चार टाकलेले होते आणि तळून घेतलेले आहे. तर बघा किती छान कलर आलेला आहे. तर अशाच कलर येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे एकदम मंद आचेवर. तर त्यानंतर आपण जे वाचलेले बाकीचे होते ते सुद्धा तळून घेतलेले आहे. तर आपल्यापैकी कोण कोण हे Khatu श्याम मंदिरला जाते आणि त्यांच्यासाठी तुम्ही काय काय भोग बनवता तर नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. मी दर गुरुवारला जात असतो आणि त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे मी इथे घेऊन जात असते, पण यावेळेस मी स्वतः बनवलेला आहे आणि तीच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. जर तुम्ही जात असाल आणि तुम्ही काय भोग त्यांना चढवता खाटू बाबाला तर नक्कीच माझ्यासोबत शेअर करा. आणि जर मला आवडेल तुमची रेसिपी किंवा प्रसाद तर मी नक्कीच ते शे पुढल्या वेळेस ट्राय करेल आणि आपल्या खाटू बाबासाठी घेऊन जाईल मंदिरात. तर या प्रकारे मी सेकंड जो फेर वाचलेला होता, दुसरा जो फेर वाचलेला होता तो सुद्धा तळून घेतलेला आहे आणि एक एक करून पूर्ण तळायचे आहे आणि त्याला थोडं थंड होऊ द्यायचं. खूप छान अशी मजेदार रेसिपी बनते. राजस्थानी लोकं याला आपल्या पद्धतीने बनवतात, पण मी थोडासा प्रयत्न केलेला आहे त्यांच्या पद्धतीने बनवण्याचा. तर म्हणजे सर्वांनी जेव्हा हा प्रसाद घेतला तर खरंच सर्वांना खूप आवडला आहे, खूप छान वाटलं. आणि तूप तर इतकं जास्त होतं त्यामध्ये की लाडू बांधताना सुद्धा ते असं हातामधून निघत होतं तूप बाहेर. तर ते समोर तुम्हाला दिसणारच आहे. तर त्या पद्धतीने थोडं तुम्ही बनवण्याची म्हणजे तुमच्यासोबत बनव शेअर करण्याची कोशिश केलेली आहे. तर हे पूर्ण आपल्या इथे बनवून तयार झालेले आहे आणि एकदम क्रिस्पी झालेले आहे, खसार झालेले आहेत. तर हे तुपामुळे झालेलं आहे. तर बघा आतमधून सुद्धा छान शिजलेले आहे. तर आपण याला आता थोडे थोडे तोडून घ्यायचे, असे बारीक तुकडे करून घ्यायचे आहे की जेणेकरून ते आतमधून सुद्धा लवकर थंड होईल. आणि यानंतर आपण याला छान तुक म्हणजे तुकड्यामध्ये तोडून घ्यायचं आणि थंड होऊ द्यायचं आहे.
तर बघा आपण हे तुकडे त्याचे छान केलेले आहे आणि पूर्णपणे हे थंड झालेलं आहे. आणि थंड झाल्यानंतर आपण याला बघा किती छान खसार झालेला आहे आणि एकदम म्हणजे असं मऊसूत झालेलं आहे. तर या प्रकारे पूर्ण करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण हे एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याला बारीक करायचं आहे. तर आपण इथे मिक्सरच्या पॉटमध्ये याला पूर्ण टाकून घ्यायचं आहे. तुमच्या पॉटमध्ये जेवढं पण येईल तेवढं टाकायचं आहे, नाहीतर हे बारीक होणार नाही. तर मी दोन वेळा हे बारीक करून घेतलेलं होतं मिक्सरमध्ये. तर बघा आपण याला मिक्सरमध्ये लावायचं आणि याला पूर्ण एकदम फिरवायचं नाही, चालू बंद चालू बंद मिक्सरमध्ये फिरवायचं आहे, नाहीतर ते चिपकून जातील, कारण त्यामध्ये सुद्धा तूप आहे. तर या प्रकारे आपला इथे churama बनून तयार आहे. तर आपण हे एखाद्या कोपऱ्यामध्ये काढून घ्यायचं आहे. मोठी परात आहे, त्याला आपण कोपरसुद्धा म्हणतो, तुम्ही काय म्हणता माहिती नाही. तर यामध्ये आपण काढून घेतलेलं आहे आणि हे छान असं चुरम्यासारखं झालेलं आहे, बारीक असं रवाळसारखं झालेलं आहे. तर याला छान गाळायची गरज नाही आहे. जर तुम्हाला फक्त हा चुरमाच ठेवायचा असेल, लाडू बांधायचे नसेल तर तुम्ही याला गाळू शकता, पण आपण इथे लाडू बांधणार आहोत म्हणून मी त्याला गाळलेला नाही आहे चाळणीने. त्यानंतर आपण परत एक वाटी तूप घेतलेलं आहे. तर हे वाटीवर तूप घेतलेलं आहे आणि याला थोडंसं गरम होऊ दिला आणि तिथे काही ड्रायफ्रूट्स वापरलेले आहे. तर मी अर्ध वाटी इथं बदाम घेतलेला आहे. तर याला छान थोडं तुपामध्ये तळून घ्यायचं आहे. तुम्ही कच्चे पण टाकू शकता, पण त्याचा टेस्ट इतकं छान येणार नाही, म्हणून थोडं तुपात जर तळून घेतलं तर ते क्रिस्पी पण होऊन जाईल आणि छान त्याच्यामध्ये म्हणजे स्वादसुद्धा जास्त चांगला येईल. तर या प्रकारे तळून घ्यायचे आणि त्यानंतर मी इथे त्याच वाटीने अर्ध वाटी काजू घेतलेले आहे. तर काजूसुद्धा थोडेसे आपण तुपामध्ये परतून घ्यायचे आहे, ते सुद्धा क्रिस्पीनेस येतं त्याला. बाकी कच्चे टाकायचे तर कच्चेसुद्धा टाकू शकता. आणि ड्रायफ्रूट्स तुम्ही इथे तुमच्या मर्जीनुसार वापरू शकता. तुम्हाला जेही ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे ते तुम्ही टाकू शकता. मी इथे फक्त काजू आणि बदाम टाकलेले आहे. जर यामध्ये मनुका किंवा आणखी कुठले तुम्हाला जे आवडते ते ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल तर टाकू शकता. तर या प्रकारे मी इथे हे तळून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर ज्या वाटीने मी गहूचं पीठ घेतलेलं होतं, म्हणजेच कणिक घेतलेली होती, त्याच वाटीने मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी इथे किसणीने छान बारीक किसून घेतलेला होता, नाहीतर काय होईल की मेल्ट व्हायला आपल्याला जास्त त्रास होईल, म्हणजे जास्त मेहनत करावी लागेल, म्हणून मी त्याला छान बारीक किसून घेतलेला होता. तर काय आहे की त्या गरम तुपा तुपामध्ये आपल्याला एक वाटी गूळ टाकायचा आहे. तर गूळ काय आहे ना, फक्त इथे पाक नाही आणायचा आहे गुळाचा, फक्त याला मेल्ट करायचं आहे. तर बघू शकता तुपामध्ये फक्त याला आपण मेल्ट करून घेतलेला आहे, तसा पाक आणायचा नाही, नाहीतर लाडू आपला एकदम घट्ट बनेल. तर तोपर्यंत आपला जो चुर churama तयार करून घेतलेला होता तर याला छान गोल गोल करायचा आपण, जेणेकरून आपण जे तुपामध्ये हे टाकलेलं आहे गूळ तर तो छान मिक्स होऊन जाईल त्यामध्ये.
त्याआधी आपण इथे ड्रायफ्रूट्स टाकलेले आहे जे मी घेतलेले होते ते, आणि एक चम्मच मी इथे वेलाची पूड टाकलेला आहे. तर वेलची पूड मी त्या याच्यावरच टाकले होतं ड्रायफ्रूट्सवर, म्हणजे तुम्हाला दाखवता आला नाही. तर एक चम्मच छान वेलची पूडसुद्धा टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे बघा छान गूळ इथे आपला मेल्ट झालेला आहे, पूर्णपणे तुपामध्ये मिक्स झालेला आहे. आणि थोडं जरी तुम्ही गॅस मोठी केली तर इथे तुमचं पाक तयार होईल. तर पाक तयार करायचा नाही, एकदम स्लो आचवरच आपल्याला करायचं आहे. तर बघा तूप आपलं म्हणजे गूळ आपला पूर्ण मेल्ट झालेला आहे. आणि हे तू जे तूप आहे ते पूर्ण मेल्ट झालेलं गुळासोबतचं जे आहे ते पूर्ण आपण ह्या परातमध्ये जे टाकलेला churama आहे त्यामध्ये टाकायचा आहे आणि छान पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. तसं ते गरम तर नाही आहे, हलकंसं गरम आहे, पण तरीसुद्धा चम्मचनेच हे आपल्याला मिक्स करायचं आहे. तर बघू शकता किती छान, जेव्हा मी हे करत होते लाडू तेव्हाच घरामध्ये इतके छान सुगंध आलेला होता तुपाचा आणि इतकं छान वाटत होतं, खूप मस्त. तर या प्रकारे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर इथे जर चम्मचने होत नसेल करतायत, कारण ते लवकरच घट्ट बनायला तयार होते, घट्ट बनायला होते, तर त्यामुळं आपण जर हाताने जरी करत करू शकत असाल तर हाताने करायचं आहे, तसंही ते गरम नाहीच आहे. तर या प्रकारे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण चुरम्याला गूळ लागला पाहिजे या प्रकारे. आणि ड्रायफ्रूट्स जे आहे ते आपण अर्धे कट करून टाकलेले होते, त्यामुळे ते थोडे बाहेर निघते आहे. तर बघा या प्रकारे आपण याचे लाडूसुद्धा बांधूया आणि आरामात लाडू बनते, कुठल्याही प्रकारचा काहीही त्रास होत नाही असं. त्याला बाइंडिंग पण छान आलेली आहे आणि छान आडलू म्हणजे ते लाडू जे आहे छान आळून आलेलं आहे. लाडवाचं जे आहे मिश्रण सर्व छान आळून आलेलं आहे आणि त्याचे लाडूसुद्धा खूप छान बनलेलं आहे. तर या प्रकारे आपण तुमच्या शे आवडीनुसार तुम्ही शेप देऊ शकता. मी इथे लाडू बांधलेले आहे. जर तुम्हाला याच्या वड्या पाडायच्या असेल तर वड्यासुद्धा पाडू शकता, किंवा जर तुमच्याकडे मोल्ड असेल, लाडूचा मोल्ड असेल तर तुम्ही लाडूच्या मोल्डसुद्धा हे बनवू शकता, की त्याच्याने शेप छान येईल आणि दिसायला जास्त अट्रॅक्ट दिसेल, अट्रॅक्टिव्ह दिसेल. तर बघा या प्रकारे आपण एक एक लाडू करून लाडू तयार करून घ्यायचे आहे. तर जेव्हा मी हे लाडू बांधले ना तर हातातून सुद्धा असे खाली तूप सांडत होतं, तर तुम्हाला दाखवतेच मी. तर या प्रकारे छान आपण Khatu बाबांचा आवडता भोग तयार करून घेतलेला आहे. तर इथून सुद्धा छान असं बघा किती छान तूप निघत आहे बाहेर दाबल्याने. आणि तुम्ही जर हे भोग नाही असं पण तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही असं पण बनवू शकता. तर यात यासाठी एकदम हेल्दी आणखी हेल्दी पद्धतीने पण बनवू शकता. जसं आपण खसखस आहे तर खसखस म्हणजे माहितीच आहे आपल्याला, जसं जॉईंट्स पेन वगैरे होतं ना तर वापरल्या जातं, आपण ड्रायफ्रूटच्या लाडूमध्ये सुद्धा ते टाकतो. तर बघा या प्रकारे पूर्ण लाडू बांधून तयार झालेला आहे आणि हे थोडंसं तूप जे आहे ते लाडूने पूर्ण ऑब्झर्व करून घेतलेलं आहे. तर त्यानंतर पूर्ण लाडू झाल्यानंतर मी याला थोडा शेपसुद्धा देऊन दिला. तर हाताला बघा किती तूप आलेलं आहे.
असे तूप आलं आहे. आणि जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही मुलांसाठी वगैरे किंवा आपल्यासाठी पण हे खायला छान असते. चुरम्याचे लाडू टेस्टी तर असतेच, पण हेल्दी पण असते. तर त्यामुळे हे तुम्ही बनवून ठेवू शकता मुलांना टिफिनवर वगैरे, किंवा सकाळी रोज एक लाडू जर दिला तर त्यांच्या पूर्ण त्याच्या शरीरामध्ये, पूर्ण बॉडीमध्ये म्हणजे जसं हेल्दी जे आहे ज ते चीज त्यांना हेल्दी वगैरे जे आहे ते त्यांच्यासाठी चांगलं होईल ना, आपल्यासाठी पण चांगलं. जॉईंट्स पेन वगैरे जे होतं आपल्या लेडीजला तर त्याच्यासाठी सुद्धा हे छान आहे. तर बनवून ठेवू शकता तुम्ही. तर बघा या प्रकारे पूर्ण लाडू बांधून घेतले आणि त्यामधले जे ड्रायफ्रूट्स होते तर थोडे थोडे बाहेर निघत होते, कारण ते अर्धे अर्धे मी कापलेले होते ना, म्हणून ते बांधण्यामध्ये पूर्ण येत नव्हते, तर वेगळे वेगळे निघून गेलेले आहे. तर मी ते एक एक लाडू घेऊन त्यामध्ये पुन्हा त्याला प्रेशर देऊन छान दाबून घेतलेले आहे. तर हे बघा या प्रकारे त्याला ठेवून हाताने छान थोडं प्रेस करायचं तर ते ड्रायफ्रूट्स निघणार नाही. तर मी छोटे छोटे टिप्स ना आणि पुन्हा ट्रिक्सने तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे, तर तुम्ही नक्कीच बनवा. तर असं काही नाही की Khatu शाम बाबाचा हा आवडता भोग आहे, आपण बाबाला तर देणारच, पण जर तुम्ही गणपतीसाठी वगैरे बनवू श बनवायचं असेल तर तुम्ही बनवू शकता. गणपती बाप्पाला तर लाडवाचा कुठलाही भोग द्या तर त्यांना नक्कीच आवडते. तर त्यानंतर मी हे मंदिरात घेऊन जाणार होते, तर मी बघा सांगते तुम्हाला, दाखवते, डब्यामध्ये ठेवून घेतलेले आहे छान. तर मी पूर्ण मोजून एकवीस घेऊन गेलेले आहे. जशी आपली संख्या आहे, जसं अकरा सात म्हणजे सात अकरा किंवा एकवीस एकावन्न असे आपण देवाला चढवतो ना, तर मी इथे एकवीस घेऊन गेलेले होते. तर या प्रकारे मी डब्यामध्ये ठेवून घेतलेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली तर सांगायला बिलकुल विसरू नका आणि करायलासुद्धा विसरू नका. तर नक्कीच करा, हेल्दी आणि खूप छान लाडू हे बनलेले आहे. गणपती बाप्पा समोर येणारच आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही सुद्धा हे बनवू शकता. मी पण आणखी बनवणारच आहे, तर ते सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करेन. आणि जर आपल्याला हे देवाला भोग चढवायचा आहे तर तुळशीशिवाय देवाला कुठलाही भोग अर्पण होत नाही, म्हणून मी हे तुळशीचे काय पत्ते तोडलेले होते तर ते सुद्धा मी त्यामध्ये टाकून घेतले. आणि आपल्याला जसं जेवणाचं ताट आपल्याला सजवतो तर ते अट्रॅक्ट दिसलं पाहिजे, तेव्हा आपली खायची इच्छा होते, म्हणून मी थोडंसं गुलाबाचे पत्तेसुद्धा त्याच्यात स्प्रिंकल करून घेतलेले आहे, म्हणजे टाकून घेतलेले आहे, तर अट्रॅक्ट वाटते त्याच्यामुळे एकदम. तर बघा आतमधून याचं टेक्चरसुद्धा किती छान आलेलं आहे, थोडं जाळीदार पण आलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट बनलेले होते. सर्वांना दिले तर सगळे खायला तर म्हणे खूपच छान झालेले आहे. तर या प्रकारे आपले इथे इथे म्हणजे हे चुरम्याचे लाडूचा भोग तयार केलेला आहे मी आज बाबासाठी, आणि त्याचा छोटासा ब्लॉगसुद्धा मी बनवलेला आहे, तर मी तो सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल, तर नक्कीच तुम्ही बघा आणि तुम्हाला कसं वाटलं तर सांगायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटत राहूया मन्नू की रसोईमध्ये. तर यानंतरच्या रेसिपीला सुद्धा तुम्ही नक्कीच बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका. तर अशाच मस्त मस्त रेसिपीसोबत आपण भेटत राहूया मन्नू की रसोईमध्ये. तर चला, तोपर्यंत तुम्ही स्वस्थ राहा, मस्त राहा आणि खात राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा. तर भेटूया नंतरच्या रेसिपीमध्ये. Bye bye, take care.